आणि त्यामागे शंभर टक्के पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे. हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये, जी टी छत्रपती शिवाजी टर्मिनस, हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे. त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते आठ, ते मारले गेले पोलिसांनी किंवा कमांडोंनी मारले. एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे, तो कसाब. त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी तो फासावर लटकवला गेला. या सगळ्याचा सूत्रधार हा जो तहव्वूर राणा आणि हेडली, त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेलं आहे. त्याचं स्वागत केलं पाहिजे. या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला, याचं नक्कीच कौतुक आहे. पण भारतीय जनता पक्षाने एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेला आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे. त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचं आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं, ते सांगण्यासाठी आणलंय का? मग त्यांनी तसं करावं. दोन हजार नऊ पासून सातत्यानं या राणाला आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करत आहे. भारत सरकार म्हणतोय, ते मोदींचं सरकार आहे किंवा यू पी ए सरकार आहे असं म्हणणं अयोग्य आहे. दोन हजार नऊला या राणा आणि हेडली विरुद्ध एन I एनं पहिली एफ I R lodge केली. दोन हजार नऊ साली N I N I एनं पहिली एफ I R lodge केली राणा आणि हेडली विरुद्ध. त्यानंतर एन I एचं एक पथक हे शिकागोला जाऊन, अमेरिकेत जाऊन राणाची आणि हेडलीची चौकशी करून आलेलं आहे. तेव्हापासून ही प्रक्रिया सुरू आहे. दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद त्यावेळेचे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद आणि तेव्हाचे आपले विदेश सचिव जे होते त्यांनी अमेरिकेत जाऊन राणाच्या भारतात पाठवण्यासंदर्भात अमेरिकन सरकारशी हिलरी क्लिंटन यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या ज्या सेक्रेटरी होत्या परराष्ट्र खात्याच्या तेव्हा ज्या प्रमुख होत्या त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. ही एक निरंतर चाललेली प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये मी भारत सरकार म्हणतो, आम्ही भारत सरकार म्हणतो, कोणताही पक्ष नाही. क्रेडिट घ्यायला आणलंय का तुम्ही? मग तसं जाहीर करा, मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा भाजपवाल्यांना म्हणावं. या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठलं घेताय? मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या, कुलभूषण जाधवला तुम्ही आता सोडू शकलेला नाही त्याचे क्रेडिट घ्या. एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे, मग घुसून आतमध्ये घुसा आणि त्यांना घेऊन या ना. राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना भारतीय जनता पक्ष घुस कर लेके आएंगे, घुस कर मारेंगे. मग कुलभूषण जाधव यांना घेऊन या, नीरव मोदी यांना घेऊन या, मेहुल चोक्सीला घेऊन या. आज आपण सामना वाचला असेल, त्यात म्हटलंय क्रेडिट कसलं घेताय तुम्ही? दहशतवादच. काही गोष्टी तुम्ही सोडून द्या. बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल, ही यांची योजना आहे. या देशामध्ये महागाई प्रचंड वाढलेली आहे, ट्रम्पच्या टेरिफमुळे हाहाकार वाजलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात. जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी मग बिल बोर्डाचं बिल आणलं आणि काल राणा आणला, असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतात.
नाही, पण राऊत साहेब, यामध्ये असं आहे की बहुधा ही पहिल्यांदाच अशी वेळ आहे की अमेरिकेतून एखादा दहशतवादी, तोही जिवंत, भारताला सुपूर्द केला जातो आहे. तर अशा वेळेस मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये असलेले मैत्रीचे संबंध आणि अलीकडच्या काळात मोदी आणि ट्रम्प यांची झालेली भेट, यातही राणा याच्या प्रत्यार्पणाचा विषय होता, जे सांगितलं जातं.
मला असं वाटत नाही. बघा, मोदी असं तुम्ही ऐकलं? तुम्ही दोघांची चर्चा ऐकलीत? मोदींना घ्यायला ट्रम्प त्या दिवशी बाहेर सुद्धा आले नाहीत व्हाईट हाऊसच्या. काही बोलता काय तुम्ही? कसंही बोलायचं.
चर्चा तर झाली आहे.
कायदेशीर प्रक्रियेतून त्याला आणलेलं आहे. याच्या आधी पोर युरोपच्या राष्ट्रातून म्हणजे पोर्तुगालमधून अबू सालेमला आणलेलं आहे. अबू सालेमला दोन हजार पाच मला वाटतं त्याच दरम्यान आणलेलं आहे, आणला ना. त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि न्यायिक प्रक्रिया पार पडावी लागली.
यंत्रणांचे यश आहे का पण?
नक्कीच हे आपल्या भारत सरकारचं यश, मी भारत सरकार म्हणतो, हे आपल्या यंत्रणांचं, एन I एचं, आपलं परराष्ट्र खातं, त्याची डिप्लोमॅसी याचंही यश आहे आणि त्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसतो.
पाकिस्तान नेहमी कौमी नव्हेच्या भूमिकेत होता.
आजही आहे.
दहशतवादी.
कसाबच्या काळात सुद्धा कसाब हल्ला करत असताना त्याला अमेरिका पाकिस्तानमधून त्याचा जो आका होता तो सूचना देत होता, तरीही पाकिस्तान म्हणत होतं तो मी नव्हे. आता तर म्हणणारच, कारण हा जो गृहस्थ आहे हा अमेरिकन नागरिक आहे.
राऊत साहेब, एक आताची अपडेट अशी आहे, तुम्हाला काही माहिती आहे का, इम्तियाज जलील हे मातोश्रीवर आलेले आहेत?
ना माझ्याकडे माहिती नाही, मी आता दिल्लीतून आलेलो आहे.
नाही, पण काही उद्धव ठाकरेंशी आज सकाळी तुमचा संवाद झाला असेल, काय असेल तर काय नेमकं भेटीचं कारण आहे?
नाही नाही मला मला माझ्या माझ्याकडे त्याविषयी माहिती नाही. मातोश्रीवरती अनेक लोक, प्रमुख लोक नेहमी चर्चेसाठी येत असतात, त्यात एक इम्तियाज जलील आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, रायगडला पण भेट देणार आहेत.
हो, मग रायगडला भेट देणार आहेत, पुढे काय? त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना कधीच आशीर्वाद देणार नाहीत या लोकांना, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, मुंबई लुटण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्र कमजोर केला, त्यांना छत्रपतीच्या पायाशी स्थान मिळणार नाही.
तटकरेंच्या घरी
त्याच दरम्यान ते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाणार आहेत, पाहुणचार केला जाणार आहे त्यांचा आणि पालकमंत्री.
नाही बघा, असं आहे की ज्यांच्या प्रेरणेतून गद्दारीची बीजं रोवली त्यांच्या घरी जर जाऊन कोणी जेवणार असेल ते स्वागत आहे.
मेळ भवनातून मन की बात होईल असं म्हटलं होतं.
हा मन की बात होऊ द्या ना, होऊ द्या. तटकरे यांचे ते नेते आहेत, अजित पवार त्यांचे नेते नाही आहेत, एकनाथ शिंदेचे नेते अमित शहा आहेत.
असं का वाटतंय असं का वाटतं की तुम्हाला की त्यांचे नेते आहेत अजित पवार यांचे?
अहो ते त्यांचे नेते म्हणजे सगळं घडवणारे कोण आहेत? अमित शहा आहेत ना. अमित शहा जर नसते तर हा पक्षच फुटला नसता, अमित शहा नसते तर त्यांना पक्ष नसता मिळाला, त्यांना ते घड्याळ चिन्ह नसतं मिळालं. त्याच्यामुळे कर्ते सवरते तेच आहेत.
नाही, राऊत साहेब, आतापर्यंत उद्धव ठाकरे एसंशी हा उल्लेख करत होते, एकनाथ शिंदे युती उल्लेख करत होते, पण आता नवा उल्लेख आलेला आहे एकनाथ शिंदे एफ बी म्हणजे फुकट बाबूराव असा उद्धव ठाकरेंचा उल्लेख करताय.
काय ते एकनाथ शिंदेचा आपका क्या है?
हा नाही नाही राऊत साहेब, राऊत
पूछा हिंदी बोले.
सर, मराठी.
साहेब, राऊत साहेब,
एकीकडे मोठ्या प्रमाणात जे आहे ते गोळीबार मुंबईमध्ये होताना बघायला मिळत आहे, नागपूरमध्ये होत आहे, संभाजीनगरला महिलांच्या शरीराला स्पर्श करून थेट तरुणाई निघून जाताना बघायला मिळते.
नागपूरला होत आहेत
अशा पद्धतीनं असं कायदा सुव्यवस्था
बारामतीमध्ये बघितलं की दारूच्या गोळीने
बघा, ती बहुतेक ती पाहण्यासाठीच अमित शहा महाराष्ट्रामध्ये येत आहेत.
बारामतीमध्ये देखील
दहा वर्ष दहा
या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही आणि आपण गृहमंत्री आहोत या महाराष्ट्राची, हे देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक अजून लक्षात आलेलं नाही आहे की रोज नागपूरमध्ये, रोज मुंबईमध्ये, रोज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत, गोळीबार होत आहेत, खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, अपहरण होत आहेत आणि आमचे मस्त मौला देवेंद्र फडणवीस राजकारण करत फिरतायत. बोले
राऊतसाहेब, राऊतसाहेब, सुधीर मुनगंटीवारांचा विषय आहे.
सर, हिंदी में बताइएगा कि आप सोशल मीडिया से ज्यादा नाराज हैं या बीजेपी से नाराज हैं?
राऊतसाहेब,
क्या, क्यों,
आप सोशल मीडिया से ज्यादा, क्योंकि आपने एडिटोरियल में लिखा है कि सोशल मीडिया पे जिस तरीके से हुआ हो हल्ला हो रहा है, जिस तरह से मोदी
क्या लेकिन रिगार्डिंग what?
Raut साहब, राउत साहब, अपने
तहव्वूर राणा।
हाँ,
एडिटोरियल को हिंदी में बताइए.
ये बात ऐसी है कि एक आतंकवादी जिसका सीधा संबंध पाकिस्तान से है, आतंकवादी गुटों से है, चाहे हिजबुल्लाह हो चाहे और हो, जिसने छब्बीस ग्यारह का इस देश पर आतंकवादी हमला करने में एक बड़ी भूमिका निभाई थी, ऐसी व्यक्ति, ऐसा आतंकवादी का आका अमेरिका से अगर इंडिया में लाया जाता है तो उसका स्वागत करना चाहिए हमारे एजेंसी का, भारत सरकार का प्रयासों का. लेकिन मुझे भारतीय जनता पार्टी का जो रवैया है वो ठीक नहीं है. आपने ये तहव्वूर राणा जो है उसको, उसके ऊपर मुकदमा चलाकर उसको फांसी पर लटकाने के लिए यहाँ लाया है या सिर्फ क्रेडिट लेने के लिए लाया है कि हमने लाया, हमने लाया, हमने लाया? ये बात ठीक नहीं है. आप तो राणा फेस्टिवल करने जा रहे हो, जैसे हमने सामना में कहा कि राणा फेस्टिवल करने जा रहे हैं, राणा फेस्टिवल करेंगे. दो हज़ार नौ से ये प्रक्रिया चल रही है. दो हज़ार नौ से एन आई ए ने उनके खिलाफ एक एफ I R launch KIA Headley और राणा के खिलाफ दो हज़ार नौ में. बाद में एन आई ए की एक टीम अमेरिका में जाकर उनसे पूछताछ करके आई. मेरे हिसाब से दो हज़ार बारह में उस वक्त के विदेश मंत्री सलमान खुर्शीद और वहाँ उस वक्त के विदेश सचिव अमेरिका में जाकर वहाँ के एडमिनिस्ट्रेशन से चर्चा किया है उसके प्रत्यार्पण के बारे में. अब जाकर हमें दो हज़ार पच्चीस में उस बारे में सफलता मिली, क्योंकि एक न्यायिक प्रक्रिया वहाँ चल रही. <clears throat> हर देश का कानून होता है. अगर हमारे देश से किसी अपराधी को दूसरे देश में देना है तो यहाँ का कानून कानून फॉलो करना पड़ेगा. जैसे अमेरिका कानून है, जैसे अबू सालेम को लाया पुर्तगाल से, उनका भी एक कानून है. जब हमने हमारे एजेंसी ने उनको लाया तो वहाँ का कानून है आप किसी को फांसी नहीं दे सकते, मृत्युदंड नहीं दे सकते, तो हमको कानून कानून फॉलो करना पड़ रहा है. तो ऐसा ये राणा का है.
वो राणा को लाया है, अच्छी बात है, लेकिन आप राणा फेस्टिवल मत करिए। हमें पूरा भरोसा है ये राजनीति कर रहे हैं और बिहार चुनाव से पहले राणा को वो फांसी पर लटका देंगे और पूरे देश में डंका पिटाएंगे, देखो राणा को हमने फांसी दी। अरे भाई, कुछ राष्ट्रहित की बातें होती है, सुरक्षा की बात होती है, गंभीरता से ले लो आप.
सर सर सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे
सर
अरे सोडा हो,
की.
सर जब आप कहते हैं कि बिहार चुनाव के समय तहव्वूर राणा को फांसी दी जाएगी, तो इसमें कोई अहम तर्क है या ये आपका अनुमान है?
सर अ,
मैं हमेशा तर्क पर बात करता हूँ, मैं कभी अनुमान पर बात नहीं करता हूँ और मैंने जो भी तर्क दिए हैं वो कभी झूठे साबित नहीं हुए.
सर, इस साल के अंदर ट्रायल हो जाएगा और फांसी भी हो जाएगी, आपको लगता है इंडियन जुडिशियल सिस्टम में इतना?
होनी चाहिए क्या बात ऐसी है कि ये कर देंगे ना, चुनाव के लिए कुछ भी करेंगे, चुनाव के लिए कुछ भी कर सकते हैं ये लोग. उनके ऊपर आप बहुत फास्ट है ये लोग उस मामले में.